नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555. नाशिक लोकसभा मतदारसंघावर मतदारांचा संमिश्र प्रतिसाद. नाशिक लोकसभा मतदारसंघाकरिता दुपारी 2 वाजेपर्यंत 30% मतदान झाले होते. लोक मतदान केंद्रावर स्वतः येत होते, पण आपले नाव सापडत नसल्यामुळे तसेच माघारी जाताना दिसत होते. निवडणूक अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार मोबाईल नेण्यास बंदी केल्यामुळे नागरिकांचे हाल होत होते. गेटच्या बाहेर आपला मोबाईल कोणाच्या हातात सोपवावा या विचारात उभे असल्याचे दिसत होते. ज्यांना कोणी भेटलेच नाही ते माघारी फिरून जात होते. यामुळे पण मतदानाचा टक्का कमी होऊ शकतो. यामुळे स्थानिक पदाधिकारी व पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं दिसून आलं. काही ठिकाणी मशीन बंद पडल्याने नागरिकांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. प्रतिनिधी राजेंद्र सहाणे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.